सक्षम किशोरी असेल तरच पुढे आम्हाला गरोदर माता चांगली मिळते आणि बाळाची आई सुद्धा सुदृढ मिळते. माझ्या पालक बऱ्यापैकी आल्या, उपस्थित राहिल्या, परंतु आधी माहीत असतं तर जरा अजून आम्ही चांगला त्यांना तयार आधी केलं असतं, पण गेल्या त्या. पण उपस्थित राहणं हे फार महत्त्वाचं आहे. किमान डोळ्याने त्यांनी पाहिलं बऱ्याच गोष्टी आणि इथून गेल्या. घरी पण काही कामं असतात. परिसरातून जेव्हा आम्ही फिरतो गृहभेटीला आणि माहिती देतो आरोग्याची, तेव्हा काय सांगायचं हा असा आम्हाला प्रश्न पडतो आणि कुणाचं सांगायचं हा दुसरा प्रश्न पडतो. कारण काय सांगायचं इथपर्यंत आम्ही ठीक असतो, पण कुणाचं सांगायचं इथं आमची सगळी हे होऊन जाते. कारण आता इतकं सगळं भेसळयुक्त चाललंय तर आम्हाला कुणाची नेमकी माहिती द्यायची हे कळत नाही. गृहभेटीमधनं एखादा विषय सांगायचा असेल तर अशा जर काही गोष्टी आमच्या कानावर आल्या, हे माझं पण शिक्षण झालं, कारण हे माझं शिक्षण होणं आत्ता फार महत्त्वाचं होतं की जेव्हा मी घरामध्ये जाणार आहे, एखाद्या गरोदर स्त्रीला काही प्रॉब्लेम असतील, एखाद्या मुलीला काही प्रॉब्लेम असतील, मला काय सांगायचं मला आधी सॅटिस्फाय नसतं. ती आत्ताची जी माहिती मिळाली ती मला खूप चांगली सक्षम करून गेली. हे ज्ञान मला आवश्यक होतं. आणि मासिक पाळी हा खरंच आमच्या कामाचा श्वास आहे. आमच्या मुलींचे संरक्षण हे जिथून सुरू होतं, उत्पत्ती आहे, तिथूनच आम्ही जर चुकीचं सांगत गेलो तर पुढं सगळं चुकणारच आहे आणि त्या मातेला, त्या गरोदर स्त्रीला, त्या बाईला पुढं त्रासच होणार आहे. ही आत्ताची माहिती जी आहे मॅडमांनी सगळी दिली, उदाहरणं पण आम्हाला दाखवली. ती उदाहरणं इतकी चांगली होती की ते खरं आणि खोटं इथल्या इथं हे सगळं होतं. हे आम्हाला चांगलं बघायला ऐकायला मिळालं. मी करंजेकर मॅडमचं आणि करंजेकर दादांचं पहिल्यांदा धन्यवाद देईन की त्यांनी आम्हाला इथं बोलावलं आणि हा चांगला माहितीचा एक अभ्यास आमचा करून घेतला. माझ्या अंगणवाडी सेविका पण आल्या होत्या दोघी तिघी. वेळेनुरूप अजून एकदा तुम्ही यावं. आमच्या 18 अंगणवाडी सेविका आहेत, त्यांच्यासाठी खास जर तुम्ही हे घेतलं तर मला वाटते संपूर्ण मेढ्यामध्ये तुम्हाला जायची आणि सांगायची आवश्यकता अजून सोपी जाईल. की महिलांचा हा विषय जो सांगितला मासिक पाळीचा, हा फार आवश्यक घटक आहे. ह्याची चर्चा होत नाही, ह्याची अजून लाजच वाटते. आणि लाज जिथं करायची आहे ना तिथं नाही करत आहे. यात्रा जत्रा आल्या तर आमच्याकडे गौतमी पाटील आणतील 5-10 लाख रुपये देऊन, कारण ती म्हणते ना गाणं, लाज धरा पाहुण जरा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. त्या पोटाच्या आत अजून एक आहे दुसरं पोट, त्याला गर्भाशय म्हणतात, ते आम्हाला अजून कळत नाही. त्या गर्भाशयाची काळजी देणारा हा कार्यक्रम घेणं हे मात्र आम्हाला चालत नाहीये आणि ह्याच्यासाठी येणं अजून आम्हाला कळतच नाही. ह्या आमच्या सगळ्या 3 पायऱ्या करून ठेवल्यात आम्ही. कुठं जायचं, कशासाठी जायचं आणि कुणासाठी जायचं, इथंच आम्हाला सगळं अज्ञान आहे, अजून अजून अज्ञान आहे आमचं. कारण ताईने उदाहरण दिलं, पण माझं एक उदाहरण मी सांगते की एक छोटीशी गाठ आली होती जांघेमध्ये छोट्या मुलीला.
तिनं ती गाठ आईला नाही सांगितली, मैत्रिणीला सांगितली. मैत्रिणीनं सांगितलं, ती मैत्रीण फार हुशार असते आपली. मैत्रिणीनं सांगितलं चुना लाव. आणि मैत्रीण तिच्याच वयाची, 15-16 वर्षाची. मग आई मैत्रीण होत नाही आमची, आई खाष्ट. आयांनो लक्ष द्या, आपली पोरगी कुठं चुकते, आई खाष्ट असते ना. मग अशा गोष्टीत आईची भीती, आईचं टेन्शन, त्यामुळे ती गोष्ट मैत्रिणीला सांगितली गेली. मैत्रिणीनं चुना लावायला सांगितला, चुना लावला, ती जखम बळावली, तर इतकी बळावली, 15 दिवस पत्ता नव्हता काय झालं तिथं. त्यानंतर डॉक्टरांकडे गेल्यावर त्या मुलीचं गर्भाशय काढून टाकायला लागलं. आता ती ही मुलगी कधीच आई होणार नाही आणि तिच्यावर कोण प्रेम प्यार इश्क मोहब्बत I am in love म्हणायला पोरगा येणार नाही. असे पोरगे आणि असा पुरुषही जन्मतच नाही, कारण स्वार्थी असते ती पुढी. पुरुषांना फक्त बाई पाहिजे असते वापरासाठी. सॉरी, सगळ्या पुरुषांची माफी मागून, परंतु बाईच्या आरोग्याचा विचार करताना माझ्यातला पुरुषार्थ पार मी मारून टाकलाय, गाडून टाकलाय. बायकोचं पोट ओट पोटी काय दुखत असेल तरी माझ्यातला पुरुष कधी तिला म्हणत नाही तुझं काही दुखतंय का, तुझं काही खुपतंय का, तुला काही होतंय का. ही पुरुषांची पण मानसिकता बदलायची गरज आहे. एकटा आईचं कशाला, बाबांना पण वाढत्या वयाच्या पोरीला विचारायला पाहिजे, तिला विश्वासात घ्यायला पाहिजे, तिच्याशी दोन गोष्टी बोलायला पाहिजे, तर ती भिणार नाहीये, ती सांगणार आहे की माझं इथं दुखतंय, मला हे होतंय, मला ते होतंय. पोरगी सांभाळतच नाही आम्ही आपली म्हणून. आजच मी काही दोन ओळी लिहिल्यात. पोरगी कशी असते, अपेक्षित ती असते, ती जन्म बाईचा खूप घाईचा म्हणतात, ती पाहिजे असते पण ती नको पण असते. परक्याचं धन म्हणून आम्ही सांभाळतोय, काळजी करतोय आणि एकदा लग्न करून दिलं की संपलं आमचं. यासाठी मुली सांभाळत असाल तर नका सांभाळू, मग त्या आधी गर्भातच मारून टाका, चालेल मला ते. मुलगी परक्याचं धन म्हणून सांभाळताय ना, तर मुलगी होऊच देऊ नका, फक्त मुलगी होऊ देत तुम्हाला. तुमचे वंश किती वाढायचे ते वाढू देत, पण मुलगी ज्या पुण्यवानांच्या घरात जन्माला येते ना, ती माणसं खूप पुण्यवान असतात. ज्यांच्या पोटी मुलगी जन्माला येते ना, ती माणसं असतात, माणसं. आणि आम्ही माणसं नाहीये. माझ्या पोटी पोरगी नाही जन्माला आलेली, मला मुलगी नाहीये, या गर्भाशयातला मुलगी जन्मच आला नाहीये, म्हणून मी वाईट आहे. कारण मुलगी खरंच चांगल्या माणसांच्या घरी जन्माला येते, पण अशी आरोग्यानं ती घालवू नका. तिला योग्य प्रोडक्ट द्या, योग्य माहिती द्या, योग्य खाणं द्या, योग्य संस्कार द्या, योग्य भावना द्या आणि मग मुलीला मोठी करा कुठल्याही योजनेशिवाय. मला इथं बोलावलं, माझ्या मनातलं मी बोलले, धन्यवाद देते. आणि मला माझ्या काही गोष्टी पर्सनल बोलायच्या तेव्हा मी ताईला फोन करते आणि ह्या ताईला करते किंवा करंजेकर ताईला फोन करते आणि माझ्या गोष्टी मी त्यांना मनातल्या सांगते, त्या इथं सांगाव्याशा नाही वाटत आहे. असाच एक प्रश्न घेऊन मी माझ्या सुनबाईंकडे जाणार आहे. त्यावेळेला सुनबाईंना मला सहकार्य करावं दुसऱ्या सुनेसाठी. धन्यवाद.